नमस्कार, आज आपण घरीच तिखट बनवूया. मस्त कलर आला, बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवते मी कुठली कुठली मिरची घेतली ते. हे सपाटा मिरची घेतली, छान स्वच्छ निवडून 1 किलो मिरची घेतली ही. आणि ही बेडगी मिरची, ही पण स्वच्छ निवडून देठं काढून 2 दिवस छान उन्हात वाळवून घेतली. आणि ते सपाटा मिरची तिथला थोडंसं बाहेरचं धूळ वगैरे लागले असते, कपड्याने पुसून घ्यायचं आणि छान वाळवून घ्यायचं आपल्याला. आता हे छान निवडून वगैरे घेतले, आपला 2 दिवस उन्हात वाळले. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी मिक्सरमधून मस्त बारीक करून घ्यायचं. आणि शक्यतो मिक्सरचे भांडे, चाळणी, टोपलं आपलं हे छान स्वच्छ धुवून उन्हात वाळवूनच घ्यायचं, कारण बिलकुल पाण्याचा थेंब लागला नाही पाहिजे तिखटमध्ये, कारण आपल्याला हे वर्ष 2 वर्ष तिखट टिकवायचं आहे. आता छान आपण चाळणीने चाळून घ्यायचं आणि हे वरचं जे राहिलेलं आहे हे आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण सगळं तिखट याच पद्धतीने करून घेऊ. बघू शकता मस्त कलर आला आणि घरी केलेलं तिखट कधीही चांगलंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्या मिरच्या वापरता त्या वापरायच्या. मी कमी तिखटवाली बॅडगी आणि एक सपाटा कमी तिखटवाली असते सपाटा, ही बॅडगी थोडी तिखट आहे. आता आपण सगळं याच पद्धतीनं तिखट करून घेऊया आणि चाळणीने चाळून घेऊया. आता हे सगळं माझं तिखट सगळं झालं मिक्सरमधून. अर्धी वाटी मीठ घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि पाऊण वाटी तेल घातलं. सनफ्लॉवर तेल घातलेलं आहे मी, रिफाईंड. आता आपण छान मिक्स करून घेतलं आणि आपण हे तिखट पुन्हा एकदा मिक्सरमधून थोडं थोडं फिरवून घेणार आहोत, म्हणजे कलरही छान येते आणि आपण जे मीठ वगैरे तेल वगैरे टाकलं ते छान एकजीव होते. बघू शकता तुम्ही, हे मी तिखट नंतर काढलेलं आणि हे आधीचं तिखट आहे. कलरमध्ये किती फरक आहे, किती छान कलर आला. आता हे बरणीसुद्धा मी छान स्वच्छ धुवून वगैरे उन्हात वाळवून घेतली, कारण आपल्याला याच्यामध्ये तिखट छान असं छान दाबून दाबून तिखट भरायचं, कारण हवा गेली नाही पाहिजे बिलकुल. वर्ष ते 2 वर्ष तिखट छान टिकते आणि कलरही अशाला असाच राहते बिलकुल. मस्त बघू शकता तुम्ही, कलर सुंदर आला आहे. छान बरणीमध्ये पॅक भरून ठेवायचं. छान लाल कलर असल्यामुळे छान तर्री येते आणि लोणच्याला पण कलर छान येते. त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.